चला भावा बहिणीनो, जेवायला चला जेवाय. चपात्या बनवल्यात पियाने आता चपात्या. चला आता हो का मस्त पैकी मेथीची भाजी. ह्यात काय ग? हा अयो, लोणचं उघडच ठेवलं होतं का?
नाही, झाकून ठेवलेलं, आता काढलंय.
पिऊच्या चालल्यात चपात्या. आता मी काय आहे जेवण करते हो का. मेथीची भाजी, पियाने खाल्ला भात. एकदम मस्त अशी भाजी केलेली आहे हो का.
हरभऱ्याची डाळ टाकून भारी लागते.
हा, हरभऱ्याची डाळ टाकून. रोटी रोटी रोटी. लेकी शिवाय माया नाही हा भावा बहिणींनो. हा आता
एवढी रोटी.
चपात्या जेवण करायला मला तिने बोलावलं. माझं चाललं होतं ना तिकडं काम, तिने बोलावलं मम्मी जेवायला. बघा म्हणजे लेक असावी, एक तरी लेक असावी, लेकीशिवाय माया नाही. श्रीखंड घेऊ काय थोडा? श्रीखंड. चला जेवाय भावा बहिणीनो. श्रीखंड घेते उलसा. मी काय श्रीखंड ही काय असलं काय अजून काय आणल्यापासून खाल्लं नाही बरं का. पुरीला माहितीये होय पिया, काय जरी खायला आणलं तरी ते बघते का मी? कधी बघत नाही मी काय खायला आणलंय ते. आपलं कालवण आणि भाकर ह्याच्यावर लय जोर असतोय माझा. ही बी आता उशीर झालाय जेवाय हो का. चला जेवाय चालली आता. चपाती, मेथीची भाजी आणि श्रीखंड. उग तोंडी लावाय चालवलाय आणि मग तिथून पुढं बाकीचं काम बघू. इथंच आता जेवणार आहे मी, इथंच बसून जेवते. मान लय दुखाय लागली होती. म्हणलं काय म्हणलं की उलीस म्हणलं ही करावं. हो का? मेथीची भाजी, श्रीखंड आणि चपाती. मांडी घेऊन जेवणार आहे आता.
दाखवते तुम्हाला. हे बघा. मस्त असा बेत श्रीखंड. श्रीखंड घेते ना, हे काय आणलं ही उलिसा घेते श्रीखंड. कोण खायचं लय पुरीन खाते, त्या पुरीला आवडतो खात्यात ते. अर्धा किलोचा डबा आणला होता तुमच्या दाजीने. मी उग उलिसा घेते. संपलाय आता, आणाय सांगावं लागल. हो का, एवढा घेतला, बाद झाला. तर चला जेवायला. जेवणात पहिल्यांदा, म्हणजे पहिल्यांदा आज श्रीखंड घेऊन खाते या. म्हणजे मी एवढ्या आवडीनं श्रीखंड खात नाही. हो का, खाते श्रीखंडचा आधी भाऊ बहिणीनं. खालीच बसते जेवायला. हो. गरम गरम चपाती, मेथीची भाजी, जेवायला चला. हरभऱ्याची डाळ हे टाकून केली, दाखवते तुम्हाला कशी केली ती. एक घास खाऊ द्या. हो. श्रीखंड.
रोटी केली चपातीची, म्हणजे तेल नाही लावलं. एक नंबर भाजी. चला जेवाय सगळ्यांनी भाऊ बहिणींना.
कसा वाटला भाजीचा बेत? आहे का नाही भारी? हा.
चपाती भाजी पाहिजे का?
हम्म. बस बस झालं एवढंच. पियाले जेवा.
हम्म. मामांना मावशीने जेवाय सगळ्यांनी.
हम्म. खाली बस.
हम्म.
खाली बस. श्रीखंड घे. का गं? हम्म. चला मग भाऊ बहिणीनो, चाललंय जेवण. तुम्ही काय काय बेत बनवला?
नक्की सांगा. आम्ही दोघं जेवतो या. दोघीच चाललं.
तुला आवडते का मेथीची भाजी?
हम्म.
मला आवडते.
एक नंबर लागतो खायला. मागं लय मागं झालते, त्याच्यामुळे आणत नव्हतो.
20 रुपयाला.
हाय स्वस्त तवर घ्यायची खाऊन.